नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना अठ्ठावीस ऑक्टोबर भागामध्ये सोन्याच्या हाराबद्दल स्वानंदी समरला फोन करते आणि अखेर समर निर्णय घेतो. तो कुठला, चला तर बघूया. चुरीचा आळा आला म्हणून मंदाकिनी खूप रडत असते. बाबा तिला खडसावून विचारतात, मंदाकिनी नक्की सांग, तू नाही घेतला ना हार? मंदाकिनी म्हणते, मी माझ्या मुलांची शपथ घेते, मी नाही घेतला हार. आणि ती मोठ्याने रडायला लागते. आता मंदाकिनी किती हावरट असली तरी रोहन आणि स्वानंदीला माहीत असतं की ती आमची खोटी शपथ घेणार नाही. इकडे आदिरा पण मलिकाला चांगलीच ओळखून असते आणि ती मलिकाला म्हणते, मला माहिती आहे हे लग्न व्हावं हे तुझ्या मनातच नाही आहे आणि म्हणूनच हे सगळं घडतंय. आजी पण मलिकाकडे रागाने बघते आणि निघून जाते. रोहन आणि आदिराचा फोन चालू असतो. आदिरा म्हणते, जे झालं ते व्हायला नको होतं. आता मात्र रोहनला खूप राग येतो आणि तो म्हणतो, हे बघ, माझ्या आईने काही केलेलं नाही आहे. आदिरा, तू ना खरंच एकदा लग्नाचा विचार कर. आदिरा म्हणते, are you serious row? Rohan म्हणतो, yes I am serious. ती म्हणते, रो तू माझ्यावर एवढा का भडकतोस? अरे उलट मीच पिंट्या दादाला फोन केला आणि सगळं सांगितलं, त्याने पोलिसांना फोन केला आणि सगळं सॉल्व्ह झालं. रोहन म्हणतो, सगळं सॉल्व्ह झालं? इथे माझ्या आईवर चुरीचा आळा आला. अगं ती घरी आल्यापासून रडते. हे बघ आदिरा, माझी आई काही करू शकते पण चोरी नाही. आदिरा म्हणते, रो अरे मला मान्य आहे, पण आता तो हार त्यांच्या बॅगमध्ये सापडला, त्याला मी काय करू शकते? आणि झाले ना सॉल्व, एवढं का टेन्शन घेतोस? रोहन म्हणतो, टेन्शन? अगं आपलं लग्न जमल्यापासनं काही ना काही घडतंय आणि विशेष म्हणजे सगळं आमच्या बाबतीत. कधी ताईकडून गॅस चालू राहतो, कधी दुधामध्ये जायफळ निघतं, आता काय आईवर चुरीचा आळ. तू विचार केलाय का आदिरा? एकामागून एक घडतंय, याचा अर्थ कुणाची तरी इच्छा नाही आहे की आपलं लग्न व्हावं. आदिरा समरकडे जाते आणि म्हणते, हा रो पण ना माझ्यावर चिडतोय. आता तूच सांग पिंट्या दादा, माझी काही चूक आहे का? समोरून तो आदिरा शांत हो, मी बोलतो ना. हे बघ, मी रोहनच्या ताईला लगेच फोन करतो, तू अजिबात काळजी करू नको. आता समर स्वानंदीला फोन करतो आणि म्हणतो, ज्वेलरी शॉपमध्ये जे काय झालं ना. स्वानंदी म्हणते, एक मिनिट, त्यामुळे आम्ही सगळेच दुखावलो गेलो आहे. आम्हाला खात्री आहे आमच्या आईने ह्यामधलं काहीच केलेलं नाही आहे. हे बघा, ह्या गोष्टीवरून तुम्हाला तुमचा निर्णय बदलायचा असेल तर. समर म्हणतो, निर्णय बदलायचा असताना कधीच बदलला असता. अखेर निर्णय झालेला आहे, तो काय बदलणार नाही. लग्न होणार आणि ठरलेल्या मुहूर्तावरच होणार. समरच्या विश्वासामुळे स्वानंदीचा चेहराच खुलतो. ती म्हणते, नाही म्हणजे आम्हाला विश्वास आहे आई असं कधी करणार नाही. अहो आपलं लग्न जमल्यापासनं काही ना काही घडतंय, मला खरंच कळत नाही असं का होतंय. आता स्वानंदी बोलत असते आणि समरही विचारात पडतो. आता लग्नाआधी घरामध्ये पूजा असते. पूजेसाठी बहीण भाऊ रोहन आणि स्वानंदी बसतात. आता समर स्वानंदीकडे बघत असतो स्वानंदी स्माईल करते आणि रोहनकडे बघते. सगळेजण खूप आनंदात असतात, खास करून आदिरा. समर तिच्याकडे बघतो आणि तिला आनंदी बघून तो पण खूप आनंदित होतो. आता गुरुजी म्हणतात, दिवा लावा. एकजण दिवा लावायला जाते पण मलिकाला खुणवते. आता मलिकाही तिला खुणवते आणि तिच्या हातावरती कुऱ्हाड पाडते. ती म्हणते, आई गं, हातातून रक्त आलंय. एकजण म्हणते, मुहूर्त मेळ होण्याआधी हे काय झालं? मलिका म्हणते, ओ my God. ती बाई म्हणते, अपशकून झाला. समर मात्र सगळ्यांची मजा बघत असतो आणि स्वानंदीकडे बघायला लागतो. आता पुढच्या भागात बघूया समरच्या लक्षात आलं का हे सगळं मुद्दाम मलिका करते. पण या सगळ्यामध्ये आजी खूप हुशार असते. तुम्हाला काय वाटतं, ह्या मलिकाचा माज उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.